आप लोगों का, सभी लोगों का धन्यवाद। मैं उम्मीद करता हूँ लोकशाही को जिंदा रखने के लिए आप लोग भी हमारा साथ देंगे। और ये जो एक सेल के प्रमुख है, इनका ऑफिस जो है वो जवाहर नगर पुलिस स्टेशन के बिल्कुल सामने है, बिल्कुल सामने। वहां पर इन्होंने मुस्लिम महिलाओं को रिक्शे में भर भर के लेके आए और वहां पर उनके ऑफिस में बैठ के एक एक हजार रुपये, जो ज्यादा लड़ रहे थे उनको दो हजार रुपये देकर इंक लगाने का काम इनके ऑफिस के अंदर चल रहा था। डोनगांव का नाम है, वकील है ये अरविंद डोनगांवकर, एडवोकेट अरविंद डोनगांवकर। और सबसे खास बात यह है कि इनका ऑफिस जो है।
पूर्व विधानसभा मतदारसंघाचे mim चे उमेदवार यांनी इलेक्शन कमिशन कमिशनवर गंभीर आरोप केलेले आहेत. ते म्हणाले की पोलीस आणि निवडणूक अधिकाऱ्यांच्या समोरच पैसे वाटले गेले, बूथवर एंट्री करून बूथ कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आणि ते सगळे पुरावे मी मीडियाच्या समोर दाखवले आणि इलेक्शन कमिशनचे जे काही प्रमुख अधिकारी आहेत, जिल्हा निवडणूक अधिकारी, जिल्हाधिकारी पासून ते वरपर्यंत मी पाठवलेले आहेत. आता नेमकं तुमची काय भूमिका आहे ती बघू असं ते म्हणाले.
या पद्धतीची कुठलीही तक्रार काल पूर्ण मतदान दिवसमध्ये आमची संपूर्ण F S T, S S T, आमचे सर्व अधिकारी आणि मी स्वतः सुद्धा फील्डवर फिरत होतो. कुठल्याही ठिकाणी अशा पैशा वाटपाच्या संदर्भामध्ये किंवा अशा पद्धतीचा काही प्रकार होतो या संदर्भात कुणीही तक्रार केली नाही, लेखी किंवा तोंडी केली नाही. मी काल स्वतः जवळजवळ पंचवीस एक मतदान केंद्रावर स्वतः जाऊन पाहणी केलेली आहे. काही गल्ली बोळामध्ये मी स्वतः फिरलो आहे. आपल्या शहरामधल्या अनेक लोकांकडे भारत निवडणूक आयोगाचा जो ॲप आहे सी विजिल, तो ॲप आहे आणि त्या सी विजिल ॲपवर सुद्धा तक्रारी करण्याचं आम्ही वारंवार आवाहन केलेलं आहे. जर त्यांना असं वाटत होतं किंवा असं काही असेल तर त्यांनी त्यावेळेस तक्रार का केली नाही हा एक प्रश्न आहे. आज मला प्रसार माध्यमातून समजलं की अशा पद्धतीचे काही आरोप मान्यवरांनी केलेले आहेत आणि त्यांनी आमच्याकडे दिलेलं आहे असं त्याच्यात निदर्शनास आलेलं आहे.
जर त्यांनी काही दिलं असेल आमच्या आचारसंहिता कक्षाकडे किंवा निवडणूक विभागाकडे तर त्याची निश्चित छाननी केली जाईल. परंतु मी स्पष्टपणे आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की असा प्रकार कुठेही शहरामध्ये झालेला नाही आहे. आमची संपूर्ण यंत्रणा सतर्क होती. अठरा, एकोणीस आणि वीस हे तीन दिवस आम्ही जास्तीच्या टीम गठीत केल्या होत्या. डे नाईट ते फिरत होते आणि छोटी मोठी जरी टेलिफोनिक जरी काही तक्रार आली, कुठं संशयास्पद जरी असल्याच्या काही बातम्या आल्या किंवा कोणी फोन केला तर आम्ही within ten to fifteen minute त्या ठिकाणी जाऊन आम्ही शहानिशा केलेली आहे. मला आपल्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे, माझ्या समोरच आहे त्या सी विजिल ॲपच्या ज्या तक्रारी आहेत या सर्व तक्रारीचा जर गोषवारा बघितला, मी आताच गोषवारा काढला होता प्रेस कॉन्फरन्ससाठी, यामध्ये सर्व तक्रारीच्या अनुषंगानं पैसे वाटपाचे पूर्ण आचारसंहितेच्या काळामध्ये फक्त चार टक्के तक्रारी आल्या होत्या आणि त्याही तपासणीनंतर बोगस असल्याच्या आढळल्या. एकसष्ट टक्के तक्रारी ह्या पोस्टर, बॅनर, कार्यक्रम याच्या संदर्भामधल्या होत्या आणि इतर तक्रारी एकोणीस टक्के होत्या, ज्या की मिरवणुकीला परवानगी आहे नाही आहे, पोस्टर लावलं रस्त्यात, हे केलं ते केलं संदर्भातल्या होत्या. जर इतकं पब्लिक आपला अलर्ट आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून इतर माध्यमातून तक्रार करण्याच्या सुविधा आम्ही उपलब्ध करून दिल्या होत्या. जर कुठं असा प्रकार घडत असला तर कुणीही तक्रार केली असती आणि त्याची आम्ही दखल घेतली असती, परंतु असं काही झालेलं नाहीये. त्यामुळं आम्ही स्पष्टपणे आपल्या निदर्शनास आणून देतो की या सर्व शहरामध्ये आपल्या जी मतदान प्रक्रिया झालेली आहे ती अतिशय पारदर्शक झालेली आहे. कुणालाही मतदानापासून वंचित ठेवता आता कुणाचा प्रयत्न केला गेलेला नाहीये. आणि काल मतदान प्रक्रिया होत असताना वेब कास्टिंगच्या माध्यमातून आपण शहरातले शंभर टक्के मतदान केंद्र वेब कास्टिंगच्या माध्यमात घेतले होते आणि त्याचं मॉनिटरिंग इथं मी स्वतः करत होतो. मतदान केंद्राच्या बाहेर ठिकाणी एक दोन ठिकाणी काही वाद झाले, वादावादी झाली, त्या संदर्भात पोलिसांनी तातडीनं कारवाई केलेली आहे. स्वतः पोलीस आयुक्त सर फिरत होते. बाहेर काय छोट्या मोठ्या छुटपुट घटना घडल्या त्याच्याबद्दल आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. पूर्ण एकंदरीत अकरा गुन्हे सीपी आणि एस पी एरियामध्ये झालेले आहेत. जिथं कुठं काही असे प्रकार झाले त्याची नोंद पोलीस विभागाने सिरियसली घेतलेली आहे आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
पण सर, त्यांनी असं सांगितलं की मी पुरावे सादर करतोय की जे पैसे वाटतायत, गोंधळ झालाय ते दाखवले आणि ते म्हणलं की तो पुरावा आहे.
नाही, तो आमच्यापर्यंत काय आणखी आलेला नाहीये. जर त्यांनी दाखल केला असेल तर आम्ही त्याची शहानिशा करू. परंतु आता जेव्हा वाटप करताना त्यांच्याकडे पुरावा होता तेव्हा, तेव्हा का दाखल केला नाही हा एक विषय आहे. आणि त्या कशासाठी त्यांनी दाखल केला नाही, का दाखल केला नाही आणि आता दाखल केला त्याच्यामध्ये काय रेकॉर्डिंग आहे, नेमकं कुठलं रेकॉर्डिंग आहे. मागच्या लोकसभेच्या वेळेस अनेक असे जुने कुठले तरी रेकॉर्डिंग दाखवून लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला होता. तिकडे तेलंगणा, साऊथ इंडियामधल्या कुठल्या तरी मतदान केंद्रावरचे व्हिडिओ व्हायरल झाले होते. कालही काही उपद्रवी लोकांनी कुठंतरी मोबाईल घेऊन गेला म्हणून व्हिडिओ व्हायरल केले होते मतदान केंद्रामध्ये, पण तपासणी आणि ते असं काही झालेलं नाही आढळलं.
आणि आम्ही केंद्राध्यक्षांशी चर्चा केलेली आहे पूर्वमधल्या अनेक ठिकाणच्या, जिथं शंका लोकांनी उपस्थित केली होती तिथं कुठेही मतदान प्रक्रियेमध्ये एक मिनिट सुद्धा बाधा निर्माण झालेला नाहीये. जसं सकाळी मतदान सुरू झालं त्याच शांततेत आणि त्याच पारदर्शकपणे संध्याकाळपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती.